काय झालं?
पडलो.
कस काय?
खाली बस.
आओ.
सांगतो, खाली बस.
हा.
बाहेर चाललो होतो.
हा.
घागरीकडे.
हा.
उंबऱ्यापासून पाय पलीकडे ठेवला.
हा.
पुढं काठी ठेवून टेकून जायचं आणि एकदम बोंड आली.
हा.
बोंड आली. इथं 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 लागलंय.
काय नाही, म्हाताऱ्या माणसाचं खरं बघितलं का लागलंय. आता ह्याला मलम हे आणलाय, सगळं केलंय जिथल्या तिथं.
बोंड आली, चक्कर आली.
चक्कर आली?
हां.
झोपा मग आता, कुठे जाऊ नका.
उभा राहिलेलो. काय हालचाल काय नव्हतं, काय नव्हतं.
हा.
उभा राहिलो तर चक्कर आली. चक्कर आल्याबरोबर जवळ पडलो.
होय, झोपा मग आता, जाऊ नका कुठं.
हा?
आता जाऊ नका कुठं, झोपा.
कुठं जाऊ?
हा.
नाही नाही, ते गल्ला ठेवाय गेलतो ते.
देवाला काय म्हणताय?
घागरीवर झाकायला.
देवाला काय म्हणताय?
ने नाही मला.
कुठं?
कशाला ठेवतोय? चांगले चांगले मरते ते. मी काय आता कमवणार आहे का?
मग?
पण देवाचं रोज नाव घेतोय मरासाठी.
तसं नसतं मरण येत देवाचं नाव घेतल्यावर. गप बसायचं, असन तसं खायचं ना असन तसं राहायचं. झोपा.
इथं.
काय काय?
हे तिथं ठोस लागली.
तिथं माग वय.
अगं, इथं तिथं.
हा.
उंबऱ्यावर पडलो.
उमऱ्या वय.
उंबऱ्यावर पडलो.
बरं, असून द्या, काय नाही, झोपा निवांत. औ दादा पडलं बघितलं का? तुम्ही होता ना घरी? कस काय पडलं?
काय झालं?
मस्त डबा राहिला तिथं बॅटरी लावा.
केशव आहे का? केशव.
काय काय झालं?
मला उभंच राहीना.
कस काय?
उभंच राहील.
तंबाखू खायची कमी करा की. तंबाखू खाताय म्हणून चक्कर येते या.
राहिलं
डबा आणजा जा. बैला मित्रांनो, मी इथं बसलो होतो.
कोमल, सोड आता तरी.
हा, चला.
मी इथं बसलो होतो तर कोमल दादाला घेऊन बराबर आली या बाथरूमला आणि डबा राहिला त्यांचा घरीच.
काय करू?
होय? डबा घरीच राहिला.
तुमची वाट बघत तर बसायचं तिथं घरात हाका मारून मारून.
घरात घरात हागत बसल.
काय तर.
पिल्या, डबा भरून आणजा जा.
आमचं शिल्लय जळते लोक.
पिल्या.
डोक्याला थांबेल इथं.
ह्याला म्हणतात मित्रांनो सेवा.
जरा जावा डबा आणून डबा.
चल बसत्यात, जाऊन दे, सोड.
पलीकडे जावा म्हणा जरा. सोडा पलीकडे.
जाऊन दे. छको, डबा आणजा की भरून जा. ह्या आता डबा आणायला चालली. बाथरूमला पण लय लांब जायचं नाही, जवळच बसायचंय. मग बाथरूम होत नाही पण नुसते हवा सोडायची. हा स्पेशल डबा आहे दादा साठी बाथरूमला तिथे.
जरा.
दे. छको, जा घरी पळ.
चल चिको. पिला चल.
उय.
काय डबा धरला नाही तर काय होतंय तेव्हा? अजून व्हिडिओ अपलोड झाला नाही कोमल. काय नुसता अडकलाय. होय.
आओ.
ऐ.
आओ.
दादा काय म्हणत होत? इकडे तोंड कर.
केशव कुठे, केशव कुठे, मला संडासला जायचंय, मला चला याय नाही, उभा राहाय याय नाही.
हा, तू काय म्हणली मग?
चला मी नेते.
हा.
नाही, केशव कुठे?
हा.
काठी हुडकली, काठी आणून दिली, काठी कुठं गायब झालती.
हा.
मग आता सोडवलं तवर आला तुम्ही.
माझी छेड काढतो. नक्की.
तर मित्रांनो, विषय काय नाही, आता दादाला कोमलने बाथरूमला सोडवले, गेल्या ते आता दादा दादा येतात आता घरी म्हणा. काठी नेली का? हा, इथेच आहे काठी.
ती बारकी सापडत नव्हती मग घरात आणली होती मोठी.
होय. शर्ट बांधले नाही ते, शर्ट बांध, शर्ट बांधा. दीदी झोपली?
अभ्यास करते.
अभ्यास करते. बर ठीक आहे, चला. तर यो लागलं का? किरण हान रे पिल्या, किरण हान, किरण हान, चल. हा खेळ खेळ.
हळूच हळूच.
उलट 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 होत, पाय पाय वर घे की.
लोंबकळायचं त्याला. शबास जमरा हो हो. येऊ बया.
नीट धरून दे, नीट धरून दे गाई, नीट धरून दे, नीट धरून दे, नीट धरून दे.
तू जाम धर की मला काय हलक्याला धर दादा.
हा धर.
एक वर हात एक खाली व्हायला कसं व्हायचं?
सर पडी इकडं होत. हा
अरे बाळा.
हा, कसं पिलो कसं? हा आ छान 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 पिलू माझं, छान छान. पिल्लूला उंची वाढवायची गरज नाही लागा.
होय. दाव जायचं तुटून. दादा आधीच म्हणत होतं तसलं हाय का आपण दाव दुसरं करू, पोरं लय लोंबकळतात ह्याला तुटून कवा तर.
नाही तुटत अजून, ते काय झालं नाही त्या दाव्याला, चांगलं दाव.
येईन पत्रा खाली दादा. आ.
तर असून तर मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय. कुठे बाय, कुठे बाय?
असं बाय, असं बाय म्हण.
हा बाय बाय बाय. चला मित्रांनो, येतं ते दादा आता घरी. लय त्रास आहे जीवाला माझ्या, काय तुम्हाला सांगायचं आता.
नाही दादा, दादा या अर्धा.